माण तालुक्यातील जांभुळणी या ठिकाणी आलो आहोत आणि गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून केवळ गैरसमजुतीमुळं या ठिकाणी जोगेश्वरी मंदिराकडे जाणारा रस्ता काही शेतकऱ्यांनी अ, अडवण्यात अडवण्यात आला होता. त्यामध्ये या गावचे सरपंच अ, भारत काळेला असू द्या, युवराज काळेला असू द्या, उपसरपंच सिद्धार्थ तोरणे, त्याचबरोबर अ, या गावचे सामाजिक कार्यकर्ते युवराज काळेल असतील किंवा विजयराव असतील आणि त्याचबरोबर या गावचे अ, तलाठी अण्णा, आपले घुगे अण्णा, त्याचबरोबर कृषी सहाय्यक माने अण्णा, या सर्वांच्या समन्वयातून हा रस्ता या ठिकाणी खुला करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्यापैकी अरुण करचे असतील किंवा अ, विजयराव असतील, त्याचबरोबर अन्य या ठिकाणचे काही शेतकरी असतील, पांडुरंग काळेल असतील, या सर्वांनी या ठिकाणी समन्वयाची भूमिका घेतली आणि हा रस्ता देवस्थानसाठी, गावच्या भल्यासाठी आणि येणाऱ्या जाणाऱ्या ग्रामस्थांसाठी हा रस्ता या ठिकाणी खुला करण्यात आलेला आहे. सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत जांभुळणी यांच्या वतीने या शेतकऱ्यांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
नमस्कार मंडळी, आपण पाहत असलेल्या Man Maharashtracha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, अखंड महाराष्ट्रासह राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र भोजलिंग जोगेश्वरी मंदिराकडे जाणारा रस्ता काही शेतकऱ्यांनी करचे वस्ती या ठिकाणी गैरसमजुतीतून अडवण्यात आला होता. मात्र या गावचे सरपंच तसेच सामाजिक कार्यकर्ते पत्रकार सिद्धार्थ सरतापे आणि अधिकारी वर्ग तसेच संबंधित शेतकरी यांच्या समन्वयातून मोकळा करण्यात आला. यामध्ये खरोखरच ज्या शेतकऱ्यांनी सहकार्य केलं, गावातील ग्रामस्थ, अधिकारी वर्ग यांच्याशी शांतपणे विचार विनिमय करून योग्य तो निर्णय घेतला, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद. पाहुयात याबाबतची सविस्तर बातमी. माण तालुक्यातील जांभुळणी गावठाण येथून ते श्री क्षेत्र भोजलिंग जोगेश्वरी देवस्थानकडे जाणारा रस्ता शेतकरी, सरपंच, पत्रकार तसेच ग्रामस्थ आणि अधिकाऱ्यांच्या समन्वयातून खुला करण्यात आल्याने तमाम भाविक भक्त आणि ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. या प्रसंगी सरपंच राणी भारत काळेल, उपसरपंच सिद्धार्थ तोरणे, माजी सरपंच सिद्धेश्वर काळेल, पत्रकार सिद्धार्थ सरतापे सर, गाव कामगार तलाठी अरविंद घुगे, सामाजिक कार्यकर्ते युवराज काळेल, कृषी सहाय्यक अनिल माने, पांडुरंग काळेल, अरुण करसे, विजय काळेल, दत्तात्रय बदडे यांची भूमिका महत्त्वाची ठरली. या प्रसंगी दत्ता काळेल, विनोद काळेल, पांडुरंग नाथा काळेल, महेश काळेल, रामा काळेल, दादा काळेल, आबाजी काळेल, दिलीप काळेल, सुधीर करचे, आनंदा काळेल आदी शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की जांभुळणी गावातून जोगेश्वरी देवस्थानकडे जाणाऱ्या मार्गावर शेतकऱ्यांनी गैरसमजुतीमुळे करचे वस्ती या ठिकाणी रस्ता अडवण्यात आला होता. यामुळे संबंधित ठिकाणी रस्त्यावर पाणी साठून नागरिकांना येण्या जाण्यासाठी अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. आज सकाळपासून तब्बल साडेचार तासांच्या अथक प्रयत्नानंतर हा रस्ता मोकळा करण्यात यश आला. यामध्ये संबंधित शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पत्रकार, अधिकारी, ग्रामस्थांनी घटनास्थळी एकमेकांचं म्हणणं ऐकून सर्वसमावेशक असा मार्ग काढल्याने रस्ता वाहतुकी सोयीस्कर झाला.
अशाच प्रकारची समन्वयाची भूमिका घेत गावोगावी रस्त्यांसाठी वाढलेले वादविवाद, भांडण तंटे मिटवावे याकरिता जांभुळणीकरांनी इतर गावांच्या रस्त्यासाठी वादविवाद करणाऱ्या ग्रामस्थांसमोर नवा आदर्श निर्माण केला. यामुळे परिसरातून शेतकऱ्यांचं कौतुक होत आहे. धन्यवाद. Man Maharashtracha संपादक सिद्धार्थ सरतापे सर. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.